कशी आहे गँग आमची? कसं वातावरण आहे सकाळ सकाळचं, मस्त निसर्गमय वातावरण आहे इथे.
पाल्यावर माहीत पडत होतं.
ही आमची काकी.
हो, सिंगल सांगितलं का डबल सांगितलंय?
काकी, झाली सुरुवात? झाली का सुरुवात तुझी?
मग बाई काय करू मग?
काम करावं लागते नाही का ग?
डबल कापायचं का सिंगल कापायचं शकतं?
डबल कापायचं, डबल.
हा.
डबल.
डबल का पाहिजे?
हं.
मग झालं 2 दिवस 3 दिवस काय टेन्शन इथं.
थांब, मालकीनबाई येईन ना, मालकीनबाई आल्यावर सांग. हा, डबलच सांगितलं बाई, काय म्हणलं. काल कसा हात दुखला काकी लई?
लय बाई, झोप नाही मला रातभर, काय सांगून फायदा आहे.
हा ना, दवाखान्यात नाही गेली?
दवाखान्यात नवऱ्याने नेलं नाही, पैसे नाहीत म्हणून पगार झाला नाही.
काय ग बाई, कोणच्याकडून उसने घ्यायचे बाई, जायचं दवाखान्यात.
अगं तुला मागितली.
का हो काका पैसे नाही दिले काकीला दवाखान्यात जायला?
पगार कुठं झालाय?
हा, असं थोडीच.
पैसे पैसे नसते, पगार कुठं झालाय?
कोणच्याकडून उसने घ्यायचे काका.
तुम्ही देता का?
हा, दिले असते मी, माझ्याकडे नाही तर मी कोणच्याकडून तरी घेऊन दिले असते, पण माझ्या काकीला न्यायचं दवाखान्यात.
कोणाकडून काय घ्यायचे?
हां, जाऊ दे काकी, आपण आज संध्याकाळी जाऊ दवाखान्यात. हा, आजच्या दिवस कशी पण कळका.
हां,
हो बाई.
मेल्यावर.
चालते. <laughs> मेल्यावर कसं काय, असं नका हो म्हणू. काम करायचं आपल्याला, एवढं कष्ट करायचं, एवढं वावर आम्हाला हो काय, एवढं वावर काढायचं काटायचं, आज कांदे काटायचे. काय रे? हं, चल आता, चला मंडळी, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काकी बाय कर.
बाय.